काय सांगाल तुम्ही आजच्या एकंदरीत अ, Maharashtra kesari kusti स्पर्धेसंदर्भातलं जे अ, पाहिलं किंवा जे अ, निर्णय झाला त्याबाबत काय सांगाल?
मी देवामोर बसलेले होते. माझं क नंतर मी ती कुस्ती बघितली. कुस्ती बघितल्यावर पोराची चूक नाहीच आहे. काही चूक असली तरी आमच्या पोरांनी मान्य केली असती. आणि माझं पोर शांत आहे, असं कोणाला काही बोलणार नाही, काय नाही. त्यांना म्हणा रेफरी दाखवा आणि क- घ्या पुढं कुस्ती ना. तुम्ही नुसतं प्रत्येक वेळेस कॉलर पकडली, हे झालं, हे असं सा- नुसतं एखाद्या पोराची बदनामी करू नका म्हणावं, नाही का? की तु- तुमचं गुन्हा तुम्ही दाखविता का? तुम्ही दाखवा ना ती रिप्लाय दाखवली असती काला पोरं काय म्हणले असती? पोरं काहीच म्हणणार नाही आणि तसे म्हणणारी पोरं पण नाही आमची.
तर तुमचे अ, समजा त्या यापुढचं काय राहणार आहे?
रिप्लाय दाखवा आणि परत घ्या कुस्ती म्हणावा.
पुन्हा तयारी करायची लढाई.
अ, Maharashtra kesari kusti स्पर्धेत अ, जे काही राडा झाला आणि त्यानंतर पंचांनी जो निर्णय दिला त्यानंतर अ, आपली काय भावना आहे?
चुकीचा निर्णय दिला ना त्यांनी. कुस्ती झालीच नव्हती. आंतरराष्ट्रीय नियमाप्रमाणे पंचांचं पंचांचं काम आहे, कुस्ती झाली तर निकाल कसा द्यायचा आहे, चुकीचा द्यायचा का बरोबर द्यायचा आहे.
हम्म.
असं एखाद्या खेळाडू अन्याय नाही झाला पाहिजे.
अ, शिवराजच्या अ, ज्यांनी नाही का कॉलर पकडलेली दिसते आणि लात पण मारलेली आहे, त्याबाबत काय सांगाल तुम्ही?
काय आपण पाहिलंच नाही तर काय नुसतं इथून सांगून काय फायदा आहे ना. जर आपण प्रत्यक्ष असतो तर म्हणलं असतो पोराची चुकी आहे.
हम्म.
हे सारखं सांगतात कॉलर पकडली कॉलर पकडली, मग रिप्लाय दाखव ना त्यांना म्हणून कुस्तीचा. एवढंच आमचं म्हणणे, ते का नाही दाखवत?
ते खोटं सांगत लात मारली, अमकं झालं, ते झालं.
कुठेतरी चांगल्या पाहिलं बदनामी करायची. तुमचं ते दाखव ना, रिप्लाय दाखव की.
मग.